जकराया शुगरच्या सांगता समारंभास दोन हजार चोवीस पंचवीस कार्यक्रमास उपस्थित असलेले जकराया शुगरचे कार्यकारी संचालक सचिन मालक जाधव, पूर्णवेळ संचालक राहुल मालक जाधव आणि मुख्य शेती अधिकारी नानासाहेब बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत आज आपण जकराया शुगरचा सांगता समारंभ करीत आहोत. या सांगता समारंभानिमित्त आज जकराया शुगरच्या वतीने कारखान्यास ऊस पुरवठा करणाऱ्या पहिल्या क्रमांक पहिल्या तीन क्रमांकात ज्यांचे क्रमांक आलेत त्यांचा मालकांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि बक्षिसाची रक्कम देऊन सत्कार करण्यात येत आहे. मी सर्वात प्रथम बैलगाडीवान महादेव मनोहर केकान, तीनशे पंधरा टन यावर्षी त्यांनी अ, जकराया शुगरला ऊसाचा पुरवठा केला आहे. त्यांचा पहिला क्रमांक आला आहे. त्यांचा सत्कार मान्य सचिन मालक आणि मान्य राहुल मालकांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
माझे माये, माझे माये, माझे माये ग, तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग. माझे माये, माझे माये, माझे माये ग ग.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू.
अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच तयार करायचं. आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथर. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर. स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.
पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
शुगरचा कमी दिवसात गळीत हंगाम यशस्वी करण्यासाठी सर्व बैलगाडी वाहन आणि मुकादमांनी सहकार्य केलं. पहिल्यांदा तीन क्रमांक मिळवणार मिळवणाऱ्या सर्वांचे आणि ऊस पुरवठा करणाऱ्या सर्व बैलगाडी वाहन मालकांचे, चालकांचे Jakraya Parivar, जकराया शुगरतर्फे सर्वांचं हार्दिक अभिनंदन. यानंतर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय सचिन मालक आपल्याला मार्गदर्शन करतात.
चालू वर्षीचा आपला हंगाम आज आपण सांगता केलेला आहे. तसा काय फारसा आनंददायी हा क्षण आहे असं म्हणता येणार नाही, कारण आपल्याला वाटलं होतं कमीत कमी आठ मस्टर तरी कारखाना चालेल, सात तरी चालेल असं आपलं नियोजन होतं.
फारसा आनंददायी हा क्षण आहे असं
परंतु ऊसाला टनेज न मिळाल्यामुळं पाऊस खूप चांगला झाला गेल्या वर्षी, परंतु ऊसाला टनेजच मिळालं नाही आणि बऱ्यापैकी ऊस हा खोडवा निडवाच होता. लागणी कमी असल्यामुळं आपल्याला ऊस म्हणजे पुरला नाही असं म्हणूया. आणि हा सीझन ऑलमोस्ट म्हणजे किती दिवस झाला बाबर साहेब? सत्तर पंच्याहत्तर दिवस चालला सीझन आपला.
पंच्याहत्तर.
तर या सीझनमध्ये सुद्धा तुम्ही सर्वांनी बैलगाड्याने मेहनत करून कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त टनेज, म्हणजे मला वाटतं आपण आता जे नंबर काढलेले आहेत तर ते हां तीनशे पंधरा टन सत्तर दिवसात, म्हणजे मला वाटतं ते साता पाचा पस्तीस पाच टनाचं ॲव्हरेज पडले त्या गाडीचं.
हां, तीनशे पंधरा टनापर्यंत.
म्हणजे तसं खूपच चांगलं म्हणजे ते ॲव्हरेज पडलेलं आहे. किंवा त्या गाडीवानाने कष्ट करून मला वाटतं दोन दोन खेपा केल्या असतील, त्यामुळं ते शक्य झाले त्यांना.
हां, दोन दोन
तर मागील मला वाटते काय काय मुकदम बारा तेरा वर्षापासून आपल्यासोबत आहेत,
तरी पण साठ गाड्या दोनशे टनाच्या पुढे आहेत.
त्यातले साठ गाड्या दोनशे टना पुढे आहेत, म्हणजे प्रत्येकानं कमीत कमी तीन टन तर तोडलेलंच आहे. तर हे वैशिष्ट्य आपल्या कारखान्याचं की ऑन अँड ॲव्हरेज मेजॉरिटी गाडी म्हणजे साठ सत्तर टक्के गाडी ते तीन टनानं चालते. आणि शेतकऱ्यांचंही आपल्याला सपोर्ट आहे इथं, सगळेजण तुम्हाला मदत करतात, काय फळात अडचण आली केली, ट्रॅक्टर लाव, हे लाव, ते लाव करतात. तुम्ही लोक त्यांना मदत करता, अडीअडचणीची ऊसं काढता, प्रसंगी रात्री उशिरा करता. तर हे सगळं कारखाना, शेतकरी आणि तुम्ही या आपल्या तिघांचं एकमेकाशी सहकार्य म्हणून हा व्यवसाय चालतोय. आणि याच्यातूनच शेतकऱ्यांनाही दोन पैसे मिळतात, तुम्हालाही दोन पैसे मिळतात. आणि मागच्या दहा पंधरा वर्षापासून आपण सगळ्या गोष्टी जितक्या म्हणजे व्यवस्थित करता येतील, तुम्हा लोकांना जोडून कसं ठेवता येईल आमच्यासोबत, याच्यावर आपण काम करतोय. तुम्ही संस्थेवरती प्रेम करताय आणि प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी आम्हाला शेअर करता, सांगता, आपल्यासोबत कारखान्यासोबत प्रामाणिक राहता, याबद्दल मी तुमचं सर्वांचं धन्यवाद देतो. तुमचं प्रेम असंच राहू द्या जकराया परिवारावरती आणि भविष्यात पण आपण चांगल्या पद्धतीने करार करूया. आणि पुढचा सीझन मात्र मोठा होईल, कारण यावर्षी लागणी भरपूर झालेल्या आहेत. रेकॉर्डप्रमाणे आपल्याकडे यावर्षी डबल म्हणजे पुढच्या वर्षी याच्या डबल सीझन चालेल असा अंदाज आहे. साधारण एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसाचा सीझन होईल. तर एकशे पंचेचाळीस दिवसामध्ये आता जो काय तुम्ही धंदा केलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त चांगला धंदा होईल. आणि आपण सर्वांना माझी एवढी विनंती आहे मुकदमांना की पुढच्या वर्षीसाठी आपण जास्तीत जास्त गाड्या आपण हजर करूया. आता आपण हे झाल्यानंतर बसूया, आपण तिकडे बोलूया, साहेबांच्या केबिनमध्ये बसून सविस्तर याच्यावर चर्चा करूया कशा पद्धतीने करायचं. तुमची काहीतरी चर्चा झालेली आहे आता शेतकरी शेती अधिकारी साहेबांची. आपण पुढचे विषय बोलून पुढच्या वर्षीचं प्लॅनिंगला लागूया. सीझन हा जरी छोटा असला तरी आपण नाराज न होता पुढच्या कामाला लागलं पाहिजे. शेवटी कसं आहे, निसर्ग आहे, आपला धंदा निसर्गावर आहे. पाऊस नाही पडला त्याला कोणच काय करू शकत नाही. तर एवढे मी बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
जसे आलाय तसं व्यवस्थित सगळेजण पोहोचले.
हो, आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही घरी पोचेपर्यंत आम्हाला तुमची काळजी असते, तर आमची जबाबदारी असते. तर सर्व मुकदमांनी व्यवस्थित काळजी घेऊन सर्व गाडीवानांना, आपली बैलं, सगळं लोक, त्यांच्या कुटुंब, त्यांना सगळ्यांना सुरक्षित घरी पोचवावं काळजीपूर्वक आणि त्यांनाही सूचना देऊन त्या पद्धतीने आपण सगळ्या गाड्यांची, ट्रकांची व्यवस्था करावी असं मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पुढच्या वर्षीच्या गळीत हंगामासाठी भेटण्यासाठी सज्ज होऊन मालकांच्या शुभेच्छा घेऊन घरी व्यवस्थित शांततेने पोचून मालकांना शांततेत आनंदात घरी पोचलेल्याचा निरोप येईपर्यंत मालकांचा जीव तुमच्याकडे टांगणीला लागलेला असेल.
गावाचं ठरवू.
आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाला राहुल मालक आणि सचिन मालकांनी उपस्थिती दावली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करून हा कार्यक्रम संपला असं जाहीर.